पीठ ॲड करणार आहोत, कोणतं ते मी सांग. क्रिस्पी आणि खूप हॅलो, नमस्कार, मी अनिता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आजच्या ह्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज रात्रीचा व्लॉग मी स्टार्ट करते आहे. आज आहे फ्रायडेची ही इव्हिनिंग आहे आणि बॅग आहे इथे आणि मी आत्ताच येऊन पोचली आहे घरी. वाजले आहेत 8:15, कारण मी अजून जास्त 20 मिनटं लेट झाली आहे, कारण मी लिफ्टमध्ये अडकली होती. बराच वेळ 15-20 मिनटं लिफ्टमध्येच होती, त्यामुळे खूप असं फ्रस्ट्रेट व्हायला झालं होतं, म्हणून ब्लॉग पण थोडा लेटच स्टार्ट होतोय. तर आज फ्रायडेला रात्रीचा ब्लॉग शूट करण्यासाठी एक थोडंसं वेगळं कारण आहे. कारण आज करणार आहे मी कांदा भजी आणि माझ्या घरचे आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या हातचे भजी खाल्ले त्या सगळ्यांना मी बनवलेले कांदा भजी फार आवडतात, त्यामुळे म्हटलं आज आपण शेअर पण करूयात रेसिपी. तर मग मी थोडी फ्रेश होते, बाकीचा स्वयंपाक आवरते आणि मग तुमच्या सगळ्यांबरोबर कांदा भजीची रेसिपी शेअर करते. आणि फ्रायडेलाच करायचं ठरवलं होतं, खरं तर 2 दिवसापासून आधीच ठरलं होतं बनवायचे, पण कसं असं काही स्पेशल बनवायचं असेल तर वेळ पाहिजे आणि फ्रायडेला थोडं रिलॅक्स असतं संध्याकाळचं रुटीन, कारण नंतर सॅटर्डेला सकाळची ऑफिसला जायची घाई नसते, त्यामुळे मग निवांतपणा असतो. तर मग मी थोडीशी फ्रेश होते, आवरते आणि तुम्हाला परत भेटते कांदा भजीची रेसिपी घेऊन. स्टे ट्यून. ही छोटीशी ती क्लिप आहे जी लंच ब्रेकमध्ये मी आणि सृष्टीने असंच एक शूट केला होता, म्हणजे मी ट्राय करत होती आणि ती मला सांगत होती, गाईड करत होती. माझी फर्स्ट टाईम होती, पण मी ती इथे ॲड केली आहे. ह्याचा मी एक अपलोड केला आहे शॉर्ट, तो नक्की बघा आणि पुढे आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. तर मग मी आत्ता बाकीचा स्वयंपाक आवरून घेतलाय आणि कांदा भजीची तयारी केलेली आहे. हा जो तवा आहे बिडाचा तो ठेवलाय गरम करायला. याच्यामध्ये भरपूर असा कांदा कापून घेतलाय आणि कोथिंबीर थोडी टेस्टसाठी. आणि ह्याच्यामध्ये आता आपण मिक्स करूया इन्ग्रेडियंट्स काय काय आहेत ते. सगळ्यात आधी हळद आणि थोडीशी धने पावडर आणि जिरे पावडर. खरं तर अख्खं जिरे पण चांगले लागतात, पण मी आता जिरे पावडर टाकते त्यामुळं जिरे नाही टाकणार आहे. आणि याच्यामध्ये आपण घालणार आहोत हे काय आहे, हिरवी मिरची, थोडासा लसूण आणि ओवा. हे सगळ्याची पेस्ट केली आहे आपण. पेस्ट म्हणजे जास्त बारीक नाही केले. हे आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत.
हे घातलं आपण याच्यामध्ये आणि थोडंसं लाल तिखट पण घालायचंय, कारण त्याने छान टेस्ट येते म्हणून. हे सगळं ॲड केल्यानंतर आधी आपल्याला हे सगळं व्यवस्थित छान त्या कांद्याला आणि कोथिंबीरला असं छान कोटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम असं सॉफ्ट झाला पाहिजे कांदा. असं कधी कधी वेळ असेल तर मी हे असं सगळं लावून थोडा वेळ ठेवून देते, म्हणजे कांद्याला पाणी सुटतं आणि ते सगळं इन्ग्रेडियंट्स त्याच्यामध्ये सोक होतात आणि मग टेस्ट छान लागते म्हणून. पण आता आपल्याला फटाफट करायची रेसिपी, त्यामुळे आपण ठेवणार नाही आहोत, म्हणून मी खूप छान हातानेच हे सगळं मिक्स करते. ज्यांना हिरवी मिरची असं डायरेक्ट हाताला लागल्यावर त्रास होतो त्यांनी स्पूनने करा, चमच्याने करा. मला सवय आहे त्यामुळे मी डायरेक्ट हातानेच करते. तर मग हे सगळं आपण आधी छान कांद्याला लावून घेऊया. याच्यामध्ये आता आपण एकदम किंचितसं पाणी घालणार आहोत, म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपण मिरची वगैरे बारीक केली आहे त्यातच मी थोडंसं पाणी ॲड केले आणि अगदी किंचितसं पाणी याच्यात मी ॲड करून घेतलंय. जरासं म्हणजे 1/4 कप किंवा एकदम थोडंसं पाणी घालायचंय. आणि त्याच्यामध्ये आता घालणार आहोत आपण सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजेच मीठ. मीठ घालायचंय तुमच्या चवीनुसार. तुम्ही किती माणसांसाठी करताय, किती भजी करताय त्याच्यानुसार तुम्ही अंदाजे मीठ घाला. आणि हे सगळं मिक्स झाल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण पीठ ॲड करणार आहोत. दिसतंय आता सध्या हे असं दिसतंय आपल्याला सगळं मिक्स करून झाल्यानंतर सगळा कांदा असा वेगवेगळा आणि थोडा सॉफ्ट झाला पाहिजे. याच्यामध्ये आता आपण पीठ ॲड करणार आहोत, कोणतं ते मी सांगते तुम्हाला. तिकडं थांब, सुरू नको करू. याच्यामध्ये घालणार आहे आपण चण्याचं पीठ. जेवढं चण्याचं पीठ घालणार आहात तुम्ही त्याच्या 1/4 पार्ट थोडंसं तांदळाचं पीठही घालायचंय. तांदळाचं पीठ याच्यासाठी घालायचंय कारण त्याच्यामुळे भजी छान क्रिस्पी होतात म्हणून. थांबू. हे आहे तांदळाचं पीठ, हे मी ॲड करते याच्यामध्येच.
ते मोठे 2 चमचे घेतलं होतं. बेसन पीठ मोठे 2 चमचे घेतले आणि तांदळाचं पीठ छोटे 2 चमचे घेतले, अशा अंदाजाने घेतले. आता मी हे आधी मळून घेते. इकडे अंदाज. हां, हे असं छान हाताने मळून घेतलं ना की सगळं मिश्रण छान एकजीव होतं. थोडीशी मेहनत आणि थोडासा वेळ लागतो, पण याच्यामुळेच त्याचं बाइंडिंग चांगलं होतं आणि क्रिस्पी होतात भजी छान, कारण चमच्याने वगैरे मला तरी नाही जमत आणि त्याच्यात खूप जास्त वेळ पण जातो. हे अशा पद्धतीने खूप पटकन आणि खूप छान प्रकारे कोटिंग लागतं कांद्याला. तर मग मी आधी सगळं छान एकजीव करून घेते मळून. तर आता आपलं पूर्ण हे मिश्रण तयार आहे, बघू शकताय तुम्ही. जरा मी 10 मिनिटं ठेवलं होतं सेट होण्यासाठी. आणि इथे तेल पण चांगलं कडकडीत तापलेलं आहे. तेल चांगलं तापून घ्या, म्हणजे असं भजीमध्ये तेल जास्त तापलं नसेल तर भजी अजून तेल सोक करतात म्हणून. आणि शक्य असेल तर तुम्ही पण असं बिडाच्या अशा भांड्यामध्ये, आयनच्या भांड्यामध्ये भजी करा, त्याच्यामुळे तेल कमी होतं. म्हणजे ठीक आहे, कधीतरीच आपण खातो अशा तळलेल्या गोष्टी, पण तरी जितकं पॉसिबल असेल तितकं. तर आता मी भजी सोडायला सुरुवात करतेय. हातानेच सोडणार आहे कारण सवय आहे म्हणून. तुम्हाला जसं कम्फर्टेबल आहे, तुम्हाला जसं जमेल तसे तुम्ही सोडा, काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण कांदा भजी असेच जास्त टेस्टी लागतात हाताने सोडलेले. हे बघा, तेल तापल्यामुळे हे अगदी छान मस्त असे सुटतायत. बघू आता टेस्टला कसे झालेत ते आपण रिव्ह्यू बघणार आहोत. आणि हो, असं सोबत पाणी ठेवा, कारण जे हाताने भजी सोडतात त्यांना सतत हात धुवावा लागतो, त्यामुळे पाणी सोबत असेल तर आपण पटकन असा हात धुवून भजी काढू शकतो म्हणून. हे असे झालेत आता. आणि मी गॅस आत्ता फास्ट केलाय. भजी सोडताना मी तेल कडकडीत तापलेलं, पण गॅस कमी करून ठेवलेला. आणि आता आपण भजी पलटणार आहोत, गॅस थोडासा फास्ट करून.
थांबा. आणि असे फायनली तळून छान झालेले आहेत. आता आपण काढणार आहोत सगळे भजी एका प्लेटमध्ये. तर तुम्हाला जर खूप जास्त क्रिस्पी हवे असतील तर थोडे अजून भाजू शकता. आणि या मोमेंटला रेडी झाले आहेत, तर आपण काढून घेऊयात आधी एका प्लेटमध्ये. असे झालेत. आता मी सगळे बाकीचे भजी पण तळून घेते आणि तुमच्याबरोबर शेअर करते. तर मग आपले सगळे भजी तळून तयार झालेले आहेत आणि असे झाले आहेत क्रिस्पी आणि खूप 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 टेस्टी झालेले आहेत, यम्मी झालेले आहेत. अशा प्रकारचे कांद्याचे खेकडा भजी जर तुम्हाला पण करायचे असतील तर ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि आवडल्यामध्ये सांगा की तुमची रेसिपी कशी झाली होती. तुमच्याकडे काही टिप्स असतील तर त्या पण मला कळवा. आणि आता आम्ही डिनर करून घेतो. तुम्ही सगळेजण पण अशी रेसिपी करून नक्की ट्राय करून बघा. आपण सगळे भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत ह्या व्लॉगला नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूनच जा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.